हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास नारळी पौर्णिमा संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायन वर्षा ऋतू शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, श्रावण मास शुक्ल पक्ष शुक्ल पौर्णिमा. नारळी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आनंद घेऊन येऊन समुद्रदेव शुभाशीर्वाद देऊन तुम्हाला सौख्य मांगल्य देव नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो मित्रांनो आपली धरती माता व आपले शरीर सत्तर टक्के पाण्याने व्यापलेले आहे किंवा यापेक्षाही जास्त असेल. या पाण्याचा दुष्काळ धर्तीवरील सर्व सजीवांचा जीव घेणारा ठरतो, तर याच पाण्याचा सुकाळ देखील रौद्ररूप धारण करून सर्व जीवांना प्राणघातक हानिकारक ठरू शकतो. कोकण व इतर समुद्र किनारच्या ठिकाणी पावसाळ्यात जलप्रलय होतो. या जल प्रकोपाने घरे दारे धन व जलसंपत्ती तसेच जीवितहानी देखील होते. जल हे पंचमहाभूतापैकी एक आहे. सृष्टी निर्मितीच्या वेळीच या पंचमहाभूतांची निर्मिती होते. शेवटी पहिली जीवसृष्टी पाण्यात निर्माण झाली. सृष्टी निर्माण त्रिदेवतापासून होते. मग आपण या त्रिदेवतांनाच शरण गेलो तर पंचमहाभूतापासून आपले संरक्षण हमखास होणार मित्रांनो, हे याचे उत्तर आहे. आणि आपल्या प्रारब्धातच पंचमहाभूते आपला कर्दनकाळ ठरणार असेल तर ईश्वर देखील आपणाला वाचवू शकणार नाही. तेव्हा या नारळी पौर्णिमेनिमित्त आपण जल महाभूतापासून आपले स्वतःचे संरक्षण कसे करू शकतो याचा विचार करूया. संकल्प सोडूनच क्रियमान कर्म करावे. संकल्पासाठी आपण माझा पंचांग आजचे व्हिडिओ पाहावा. मित्रांनो, आज लक्ष्मी नारायणची पूजा विधिवत करावी. जलसागरात शेष नागशय्येवर पहुडलेले नारायण व त्यांचे पाय दाबत असलेली लक्ष्मी असा फोटो असावा किंवा दर पौर्णिमेनिमित्त सत्यनारायण वा वरदाशंकराची पूजा घालावी. भगवान विष्णू चातुर्मासात विश्रामावस्थेत असतात. त्यांच्या निद्रेत आपण व्यत्यय मात्र आणू नये. त्यांना आवाहन करणारे कर्मकांड करू नये. मित्रांनो, आपल्या जीवनात पाण्याचा अपव्यय टाळा. पाण्याचा दुरुपयोग करू नका. पाण्याची बचत करा. पाण्यावर नियंत्रण ठेवा. मित्रांनो, गेल्या दोन तीन महिन्यापासून खवळलेला समुद्र शांत व्हावा म्हणून व जलसंपत्ती विक्रीचा व्यवसाय आमचा परत नव्या जोमाने लवकर सुरू व्हावा म्हणून जलसागराची पूजा जलसागरावर अवलंबून असलेले लोक करतात.
जलसागराची पूजा करून वाहत्या प्रवाहात सोन्याचे श्रीफळ वा नैसर्गिक श्रीफळ अर्पण करतात. श्रीफळ म्हणजे लक्ष्मी साक्षात. या लक्ष्मीद्वारे भगवान विष्णूला शांत होण्यास विनंती वा प्रार्थना केली जाते. पाण्यात कणकेचे बारीक गोळ्या करून टाका. जलजीवितांचा तो आहार आहे. कोणताही नैसर्गिक जलसाठा कोणत्याही प्रकारे गलिच्छ करू नका मित्रांनो. जलसंपत्तीचा आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार वापर करा. धर्मबाह्य वर्तन कदापि करू नका. पाण्यातील कोणत्याही जीवाची हत्या करू नका. उलट त्यांना जीवनदान द्या, त्यांची जोपासना करा. आपल्याला खाण्यासाठी त्यांना वाढवू नका. पाण्याचा अपव्यय टाळा. उलट पाण्याची जास्तीत जास्त बचत करा. लोकांना कायमस्वरूपी मोफत पानपोया उपलब्ध करून द्याव्यात मित्रांनो. तहानलेल्या कोणत्याही प्राणीमात्राला प्यायला पाणी मिळेल अशी पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करा. मित्रांनो, पंचमहाभूतात आढळणाऱ्या कोणत्याही जीवाची हत्या करू नका. ते सेवन करण्यायोग्य असले तरी त्याने आपले पोट भरू नका असे माझे आपणा सर्वांना सांगणे आहे. खास करून भक्ती मार्गावर चालणाऱ्या भक्तांना. मोठा मासा छोट्या मासाला खातो असा राजकारणाचा नियम आहे मित्रांनो. आपल्या धर्मामध्ये नाही, धर्म मार्गात नाही, भक्ती मार्गात नाही. अहिंसा हा भक्ती मार्गाचा पाया आहे. अहिंसा परमो धर्म असे म्हटले आहे. स्वतः जगावं, इतरांनाही जगू द्या. नारळी पौर्णिमेनिमित्त सर्व देवतांवर विधिवत जलाभिषेक करा. सर्व शिव मंदिरात शिवलिंगावर चोवीस तास जलधारा पडण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करा. नसेल तर महादेवाचा क्रोध शांत करा मित्रांनो. भगवान लक्ष्मीनारायणची त्यांच्या मंदिरात जाऊन विधिवत पूजा करावी. इतर लोकांनी आपल्या देवघरात कलश स्थापना करून वरुण देवतेची आज विधिवत पूजा करावी. रोजच आपण कलश स्थापना करत असाल तर उत्तमच आहे मित्रांनो. भगवान विष्णूचा मत्स्यावतार लक्षात घेऊन मासेमारीला पर्यायी इतर व्यवसाय वा नोकरीला प्राधान्य द्या. शुद्ध ताजे गोड स्वच्छ पाणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. व्यवसाय नाही, आज नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात करायला मात्र विसरू नका मित्रांनो. माझ्या माता भगिनींना खास विनंती आहे, देवतांना महानैवेद्य दाखवून आनंदाने तो कुटुंबासह ग्रहण करा मित्रांनो. मित्रांनो, आपला शेतकरी दादा देखील या पंचमहाभूतापैकी जल आणि पृथ्वीवर अवलंबून असतो, पण त्यांच्याकडे पर्यायी नोकरी व्यवसाय आहेत, पण कमी प्रमाणात आहे. सरकारने शेतकरी दादाच्या प्रत्येक कुटुंबातील एका पात्र व्यक्तीला सरकारी नोकरी सामावून घ्यावेत, जेणेकरून सदर कुटुंबाची उपासमार होणार नाही, ते कर्जबाजारी होणार नाही, आत्महत्येचे प्रकार थांबतील मित्रांनो.
तसेच सरकारला नुकसान भरपाईचे तसेच कर्ज देण्याघेण्याचे प्रमाण देखील कमी होईल मित्रांनो. या कोळी समाजाबाबतही माझे असेच म्हणणे असणार आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मात अहिंसा सांगितली आहे, शिवाय भगवान विष्णूचा एक अवतार मत्स्य आहे हे आपण विसरता कामा नये मित्रांनो. परत एकदा सांगत आहे मित्रांनो, या कोळी समाजाला नारळी पौर्णिमेनिमित्त साधी एक दिवसाच्या सुट्टीची तरतूद करायला आजचे सरकार तयार नाही, तर धर्माचा अध्यात्माचा विचार हे सरकार काय करणार आहे मित्रांनो. अशा प्रकारची सरकारी व्यवस्था आजच्या सरकारकडून व्हावी अशी अपेक्षा करणे मुळातच चुकीचे आहे मित्रांनो. आपण जनतेने आपल्या राज्याला, देशाला धनहीन करण्यापेक्षा धनवान करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. लोकांच्या दयेला पात्र ठरण्यापेक्षा इतरांवर दया करा, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नारळी पौर्णिमेनिमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.